नमस्कार शेतकरी बांधवांनो, लोकनेते मारुतरावजी घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना व कृषी विज्ञान केंद्र दहिगावने सन 2023-24 ऊस विकास योजनेअंतर्गत सहभाग घेतलेला आहे. ऊस विकास योजनेअंतर्गत को 86032 ही लागवड मी 1/7/2023 रोजी 5 फूट अंतरावर केलेली आहे. लागवड करत्या वेळेस बीज प्रक्रिया मी केमिकल व बायोलॉजिकल ही केलेली आहे. लागवड करत्या वेळेस 22 टीन व रोगर याची केमिकल बीज प्रक्रिया केलेली आहे व बायोलॉजिकल ॲसिडोबॅक्टर व PSB यांची केलेली आहे. लागवड करत्या वेळेस 1 युरिया, 2 DAP, 1 potash आणि 1 ह्युमिक बॅग वापरलेली आहे. आज रोजी ऊसाचे फुटवे 10 ते 12 असून व त्याची आज रोजी 10-12 कांड्यावर ऊस तयार झालो असून चांगली वाढ आहे. कृषी विज्ञान केंद्र दहिगावने यांनी राबवलेला उपक्रम अतिशय उत्कृष्ट आहे व तो उपक्रमात आम्ही समाधानी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.